या वेळेला उलट झालंय की नवऱ्याच्या पाठीपेक्षा आम्ही दोघी एकमेकींच्या पाठी जास्त आहोत.
हो हो, पाठी म्हणजे पाठीशी उभे राहतो पाठी.
कारण आमच्या पार्टनरपेक्षा आम्ही दोघी पाठीशी, तेच ते पाठीशी उभे राहतो. असं म्हटलंस की साताऱ्याला किती मिस करशील, मला विचारलं साताऱ्यात परत जाशील का, तर मी नाही म्हणणार, स्पष्ट नाही म्हणणार, कारण की मी आता बस झालं, मी झाले, माझं मनशांती झाली आहे साताऱ्यात राहून. म्हणजे एखाद्याच्या मनात काही गोष्टी असतात की अरे मी याच्यासोबत असंच वागणार आहे किंवा नाही मला याच्याशीच बोलायचं नाही किंवा काय, अशा काहीच गोष्टी आहेत. ते सगळ्यांशी अशी वेड्यासारखी, अशी लहान मुलींसारखीच वागते. ती लहान आहे, मान्य आहे, पण मला तिला सांगावं असं वाटतं की थोडंसं मॅच्युअर हो आणि पटकन एखाद्यावर विश्वास ठेवू नको, कारण की माहीत नाही ना कोण कसं त्याचा डिसएडव्हान्टेज घेईल किंवा काय.
मावशी आणि तिचे सगळे, सो घरचे सगळे आले होते आणि माझी मम्मी बोलली की जरा चहा बनव. मी चहा बनवला आणि कोणी सगळे प्यायले आणि फेकून द्यावा लागला चहा, कारण मी चहामध्ये मीठ टाकलं होतं. वेट, माझ्याकडे रिझन आहे. माझी मम्मी म्हणाली होती की सगळं
नमस्कार, मी निकिता, Marathi Manoranjan Vishwaमध्ये तुमचं स्वागत करते. आणि झी मराठीच्या दोन मालिका आहेत, सावळ्याची जणू सावली आणि पारू. या मालिकेत आपल्याला महासंगम पाहायला मिळणार आहे आणि त्या दोन्ही मालिकेतल्या ज्या गोड कलाकार आहेत ते आपल्या सोबत आहेत. पारू आहे आणि सावली आहे. कशा आहात तुम्ही दोघी?
मस्त,
छान. तू कशी आहेस?
कसं? मी मस्त. शूट कसं सुरू आहे?
<laughs> छानच सुरू आहे. कारण आता महासंगम आहे तर आम्ही दोन्ही टीमचे जे आर्टिस्ट आहेत ते सगळे एकत्र आलो आहे आणि आम्हाला खरंच मज्जा येते. मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे वेळ जर मिळाला तर आम्ही शुटींग करतोय, अदरवाईज आमची मज्जाच चालली आहे.
हो.
जेव्हा असं समजतं की दोन वेगळ्या मालिका आहेत, त्यांचे कलाकार जेव्हा एकत्र येतात तेव्हा किती भारी वाटतं. आणि कारण वेगळं असं काहीतरी ते शूट होतं ना, कारण दोन्ही मालिका एकत्र येतात तेव्हा काय वाटतं?
सावलीचं महासंगम फक्त आतापर्यंत फक्त पारू सोबत आणि शिवासोबत नाही, लाखात एक आमचा लाखा या मालिकेसोबत झालंय.
शिवासोबत आहे, लाखात एक आमचा
आणि दोन्ही सिरियलचे कलाकार खूप डाऊन टू अर्थ आहेत, खूप फ्रेंडली आहेत, खूप छान आहेत. आणि पारू सोबत म्हणजे महासंगम हा जो पॅटर्न आहे त्याची स्टार्टच पारू आणि सावली या मालिकेपासून झाली.
पारू आणि सावली बरोबर
त्यामुळे आता आमचे ऑलमोस्ट 5-6 महासंगम झाले आहेत दोघींचे. तर खूप असं वाटत नाही की दोन सिरियल मर्ज होत आहेत, सेपरेट.
सेपरेट वेगवेगळे आहेत, तर एकच सिरियल आहेत आणि मग आम्ही थोडं वेळ आम्ही ते शुटींग करतो आणि मग पुन्हा एकत्र येतो, असंच फील होतं आम्हाला नेहमी.
हा, वेगळे वेगळे आहेत. हा, हो, म्हणजे इतकं कम्फर्ट फील होतं, आपली माणसं.
आणि एक एक्साइटमेंट असते की ठीक आहे आता महासंगम म्हटल्यावर ऑफकोर्स टेन्शन येतं की बापरे खूप काम असणार आहे किंवा हेक्टिक असणार आहे किंवा इतकं काम करायचं किंवा काय, त्या गोष्टी येतात. पण एक बॅक ऑफ the mind ही पण गोष्ट असते की आपले फ्रेंड्स भेटणार आहेत, आपल्याला पुन्हा एकदा सगळ्यांबरोबर काम करायला मिळणार आहे, त्यांचा तो एक वेगळा एक्सपिरियन्स मिळतो किंवा काही चार गोष्टी नवीन शिकायला मिळतात.
करेक्ट.
सो मी एक्सायटेड असते एव्हरी टाइम.
मी पण
आणि सावली बरोबर महासंगम म्हटलं की अरे यार चला आपल्याला परत एकत्र भेटता येणार आहे, आपली खास मैत्रिणी भेटणार आहे, सो मज्जा येते.
आपली खास मैत्रीण. <laughs> हो
येस, मालिकेमध्ये दोघींचा संघर्ष पाहायला मिळतोय. म्हणजे आता तुम्ही तुमच्या नवऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत, तर प्रेक्षकांना त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल की काय मालिकेमध्ये ट्विस्ट पाहायला मिळणार आहे?
यावेळेला उलट झालंय की नवऱ्याच्या पाठीपेक्षा आम्ही दोघी एकमेकींच्या पाठी जास्त आहोत, कारण आमच्या पार्टनरपेक्षा आम्ही दोघी पाठीशी, तेच ते पाठीशी उभे राहतो, त्यापेक्षा आम्ही दोघी एकमेकींसोबत आहोत, आमचे सीन एकत्र जास्त आहेत.
हो हो. पाठी म्हणजे पाठीशी उभे राहतात. पाठी. हो.
Yes, okay. आता याच्या आधी पण तुमचा महासंगम होऊन गेलाय या दोन्ही मालिकांचा, तेव्हा तुम्ही सातारला गेलेलात ना, बरोबर? आता तुम्ही इथे आलायत, सो किती असं सांभाळून घेताय एकमेकांना, किती मज्जा येते आणि
मी तर I was requesting, हे ऍक्च्युली मुंबईला शिफ्ट झाले, पण मी असं म्हणत होते की प्लीज साताऱ्याला जाऊन आपण करूयात, कारण आम्ही रोज मुंबईला असतो, इथे ढग दिसत नाहीत आम्हाला.
हो,
साताऱ्याला जाऊन मला फक्त हीच गोष्ट आवडते. ठीक आहे, नेटवर्क नसेल, काही नसेल, पण तिथे 17-18 तास काम केलं तरी अजिबात असं हेक्टिक फील होत नाही, ड्रेन झालेलं फील होत नाही, ह्युमिडिटी नाहीये, म्हणजे गरम ऊन जरी लागलं ना तरी घाम येत नाही, त्रास होत नाही कोणत्याही गोष्टीचा, वेदरचा नाही.
खरंय, त्याचा त्रास होत नाही.
आणि घरचं जेवण असतं सगळं. तर मला सातारा खूप आवडतं, तिथे शूट करायला आवडलं असतं, पण ठीक आहे, आता मुंबईला आहे तरी कनेक्टिव्ह.
तू हॅपी नाही आहेस का की आम्ही शिफ्ट झालोय, मी मुंबईत आली आहे, मला घरी जाता येते माझ्या, आणि माझ्या आईच्या हातचं जेवण मिळतंय, आहेस ना?
नाही नाही नाही, चांगलं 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 छान.
हा मग ठीक आहे,
म्हणजे सांभाळून घेताय ती लोक तुम्हाला.
सांभाळून घेतात. आणि बिचारी प्राप्ती, मी सांगते, प्राप्तीची आई इतकं कमाल जेवण बनवून देते. म्हणजे आम्ही फक्त बोलायची खोटी की यार हे खायचं होतं, प्राप्ती आणशील का, हा ठीक आहे, तुला काय खायचं, तुला काय खायचं, तुला काय खायचं, असं ते सगळ्यांना जे जे आवडतं ते ती सगळं घेऊन येते.
वाव
तिच्या कुठे गेलं बास्केट, हा त्या बास्केटमध्ये त्याच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ असतात आणि तिची आई कमाल जेवण बनवून
मम्मी, हा तो फूड बास्केट आहे. हो, म्हणजे मला काल प्रसाद म्हणाला की त्याला ना बोंबील आणि सुरमई खायची खूप इच्छा होते. मग मी मम्मीला सांगितलं की बोंबील आणि सुरमई, मग ही म्हणाली की मला प्रॉन्स खायचे, आणि मम्मीने असं करून 4-5 प्रकार पाठवलेत मला,
वाव,
म्हणजे
विथ भाकरी आणि विथ भात ऑल्सो.
वाव, मस्त.
पूर्ण मील पाठवलाय, फक्त 1-2 जणांसाठी नाही, तो असं 7-8 जणांसाठी.
सगळ्यांसाठी. आणि हे ती नेहमी करते, असं नाही की एकच दिवस ती घेऊन येते, ती एव्हरी टाइम ती सगळ्यांसाठी जेवण आणते.
म्हणजे इथे आल्यापासून रोज अनुभव घेताय.
हो हा, म्हणजे हे नसतात जरी तरी माझं रोजचं असतं,
येस.
ओ मस्त.
डबा घेऊन येते.
म्हणजे सेटवर सगळ्या लोकांसाठी पण असं.
मज्जा. हो,
आणि स्वतः खाण्याच्या आधी सगळ्यांना वाढणार की तू घे ना, तू घे ना, तू घे ना, अगं तुला पण घे.
मम्मीची सवय आहे, मम्मीची सवय लागली आहे.
तर ती आधी सगळ्यांचं पोट भरणार, मग ती खायला बसणार.
येस, जसं तू म्हंटलीस आता की साताऱ्यात आता नाहीये शूट, सो तू किती मिस करणार आहेस ती जागा?
मला एका गोष्टीचा प्रचंड आनंद आहे की मी मुंबईत आली आहे, मला माझ्या फॅमिलीला भेटता येते, कारण फॅमिलीपासून इतके महिने लांब राहणं ते म्हणजे मी इमॅजिनच नाही करू शकत. मला असं होतं की ठीक आहे चला वेळ मिळेल किंवा आपल्याला घरी जाता येईल, पण त्या गोष्टी तिथे राहून नाही शक्य झाल्या. त्यामुळे मला खूप म्हणजे मी आता मेंटली सॅटिस्फाईड आहे की मला माझ्या घरी जाता येते, मला माझ्या आईचं तोंड बघता येतंय, मला तिच्या हातचं खाता येतंय. सो त्या गोष्टीने मी सॅटिस्फाईड आहे. पण जर असं म्हटलंस की साताऱ्याला किती मिस करशील, मला विचारलं साताऱ्यात परत जाशील का, तर मी नाही म्हणणार, स्पष्ट नाही म्हणणार, कारण की मी आता बस झालं, मी झाले, माझं मनशांती झाली आहे साताऱ्यात राहून. पण जर साताऱ्याला मिस किती करते म्हटलंस तर मी येस प्राप्ती म्हणाल तिकडचे क्लाउड्स आणि त्या सगळ्या गोष्टी, एन्व्हायरमेंट आणि फोल्डर आहे माझ्या फोनमध्ये क्लाउड्सचा, तो माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे क्लाउड्स आणि असं नेचरचे फोटो आहे जे मी क्लिक केले आहेत.
तिच्याकडे अख्खा फोल्डर आहे.
तर त्या गोष्टी मी तिकडच्या मिस करेन. पण पुन्हा जर म्हटलीस की जाऊन साताऱ्यात शूट करशील का, तर मी म्हणणार नाही, आता मला मुंबईत माझ्या घरी राहावं.
मन भरलंय.
<laughs>
मला तुमच्या दोघींबद्दल ऐकायचंय. तुमच्या दोघींची मैत्री आधीपासून जुनी आहे की तुम्ही ओळखताय एकमेकींना, की या सिरियलच्या दरम्यानच तुमची ओळख झाली आहे?
आधी आम्ही एक वेगळ्या वेगळ्या चॅनलची मालिका करत होतो, तेव्हा बघितलं होतं, हाय बाय झाला होता, फार ओळख अशी नव्हती, एवढंच एकदाच भेटलो होतो.
अच्छा.
आणि त्यानंतर डिरेक्टली महासंगमला भेटलो आम्ही, है ना, महासंगमला भेटलो.
इव्हेंट्सना भेटायचो आणि मग तेव्हा पण हाय बाय वाली फ्रेंडशिप होती.
पण तिथे पण असं हा हा
ओके.
मग महासंगममुळे आम्ही क्लोज आलो.
क्लोज. पण मी कधी एक्सपेक्ट पण केलं नव्हतं की मी हिच्या इतकी मी हिची इतकी क्लोज मैत्रीण बनेन.
अच्छा.
But now here we go. <laughs>
कसा आहे तुमचा बॉन्ड? म्हणजे कोणती गोष्ट दोघींची, म्हणजे एकमेकींना मला तुझी ही गोष्ट खूप आवडते अशी कोणती गोष्ट आहे? म्हणजे तुला हिच्याबद्दल आणि तुला तिच्याबद्दल अशी कोणती गोष्ट आहे?
मी
आणि अशी कोणती गोष्ट आहे जी मला हिच्यातली नाही आवडत असंही? कारण मुली मुली म्हटलं ना की असं होत असतं.
आता व्हरायटी चाहिए भाई, व्हरायटी चाहिए.
क्यों भाई, क्यों भाई, पण वेगळं खटकत असं काहीच नाही.
<laughs>
ती खरंच खूप चांगली आहे.
हो हो हो.
म्हणजे जे मनात आहे तेच बाहेर आहे. ती असं नाही की मनात वेगळं आणि मी बाहेर वेगळं काहीतरी असं बनावट करून दिखावा करून काहीतरी वेगळं बोलते किंवा वेगळं वागते, अजिबात नाही. ती सगळ्यांशी सेम वागते, ही एक चांगली गोष्ट आहे. आणि काय बोलू आता, म्हणजे खरंच ती अशी एकदम अशी मनात तिच्या काहीच नसतं एखाद्याबद्दल वाईट तर काही संबंधच नाही. म्हणजे एखाद्याच्या मनात काही गोष्टी असतात की अरे मी याच्यासोबत असंच वागणार आहे किंवा नाही मला याच्याशीच बोलायचं नाही किंवा काय, अशा काहीच गोष्टी आहेत. ती सगळ्यांशी अशी वेड्यासारखी अशी लहान मुलींसारखीच वागते. ती लहान आहे मान्य आहे, पण मला तिला सांगावं असं वाटतं की थोडंसं मॅच्युअर हो आणि पटकन एखाद्यावर विश्वास ठेवू नको, कारण की माहीत नाही ना कोण कसं त्याचा डिसएडव्हान्टेज घेईल किंवा काय. सो त्या गोष्टीमध्ये तिने शार्प व्हायला पाहिजे आणि ते तुझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, हे तू समजून घे. तू माझ्यावर अजिबात चिडू नको की मी हे तुला सांगतेय.
अजिबात नाही, अजिबात.
हा, सो पॉझिटिव्हली घे प्लीज.
बट हा पॉईंट अगदी बरोबर आहे. मी विश्वास ठेवते लोकांवर.
हे तुझ्यासाठी सांगते मी आणि त्याचा तुला उपयोग होईल.
I know, I know, I know. आणि ती सतत मला सांगत असते, म्हणजे समजा मी चुकून फ्लो फ्लो मध्ये बोलले, अरे तुला माहितीये काय झालं, तर हिचा बाजूने असा हात येतो,
<laughs> अच्छा.
बस बस.
मी असं म्हणत नाही की मला सगळ्याच गोष्टी माहिती आहेत, पण ऍटलिस्ट बेसिक काही गोष्टी असतात किंवा एक लिमिट ठेवायची असते, तर त्या गोष्टी तिने फॉलो केल्या पाहिजे, इतकंच म्हणणं आहे.
हो, करेक्ट. आणि ते असतं ना की आपण
आणि मला अजिबात आवडणार नाहीये की माझ्या फ्रेंडबद्दल काही चुकीचं घडतंय किंवा काही वाईट घडलंय, सो ते मला नाही चालणार, म्हणून प्रिकॉशन्स म्हणून मी तिला सांगते.
I know, हो. आणि ते असतं ना की आपल्याला वाटतं की आपण चांगले आहोत तर सगळेच चांगले आहेत, पण लोक आपल्याला ग्रँटेड पण घेत असतात, आपला डिसएडव्हान्टेज घेत असतात.
बरोबर.
त्यामुळे ती ह्या काळजीपोटी सगळं सांगत असते मला. आणि मला तिच्यातली नावडती गोष्ट ऑनेस्टली काहीच नाहीये, खरंच काही नाही, खरंच काही नाही, खरंच काही नाहीये, खरंच.
सांग ना, काहीतरी असेल ना प्राप्ती, तू असं काय करते? प्लीज काहीतरी सांग, म्हणजे मला तरी कळेल.
ते विचारू नकोस आता, काय पुढचं जे काही विचारत होतंस ना ते विचारू नको.
प्लीज सांग ना. ते मी नाही सोडू शकत.
ते विचारू नको प्लीज.
ते तू फक्त मला सांगायचंय.
हा, पण हा, पण चांगली गोष्ट ही आहे की प्रत्येक ऍक्टर म्हणजे जे आहेत आमच्यासारख्या हिरोईन्स वगैरे, तर प्रत्येकाने शिकलं पाहिजे हिच्याकडून की सेटवर कसं वागायचं.
सॉरी, थोडं सिक्रेट आहे.
अच्छा.
कारण माहित नाही तिला कसं कळलं की एक्सपिरियन्सने तू शिकत गेली आहेस, पण ती खरंच खूप छान वागते. म्हणजे सगळ्यांशी छान पण बोलणार, पण समोरच्याला ग्रँटेड नाही घेऊ देणार, कोणाला ती लिमिट, ती लाईन क्रॉस नाही करू देणार.
अच्छा.
सो तिच्याकडून मी हे खूप शिकते.
हेच तुला करायचं बघ.
हेच मला, मग मी शिकते ज्युनियर मध्ये अजून नाही, प्लीज.
तेव्हा मी जरा अशी अशी रिलॅक्स होईन, हा आता प्राप्ती. सो ती शिकेल, ती हुशार आहे, खूप हुशार आहे.
तुमची मैत्री दिसली आता खूप छान आहे, म्हणजे मी अशी फक्त बघत बसली.
हा, मी तेच म्हणते, ती खूप हुशार आहे. सो आता थोडंसं वय पण लहान असल्यामुळे मे बी तिला काही गोष्टी कळत नाही किंवा तिला तिथपर्यंत नाही पोहोचायचं की हा ठीक आहे ठीक आहे, हे चांगलंच असेल, मला माहिती आहे चांगलं आहे. पण जेव्हा ती त्याचा एज मध्ये ती येईल प्रॉपर किंवा तिला एक्सपिरियन्स मिळेल तसं ती ती बनणार आहे.
हा, मी लक्षच देत नाही, जाऊ दे, वाईट आहे ना, जाऊ दे, लक्षच नाही द्यायचं.
मग माझ्यापेक्षा पण अरे प्राप्ती प्लीज मला हे सांग ना, हे कसं केलं तू, मे बी अशी वेळ सुद्धा येऊ शकते. सो ती खूप हुशार आहे.
तुला अशी मोठी ताई दिसत असेल ना तिच्यात.
अगदीच अगदीच. म्हणजे she is my best friend, she is my elder sister. खरंच.
आता ती गेल्यावर रडू वगैरे.
नाही म्हणजे
आम्ही दिवसभर रडत असतो.
हो हो, पण मला असं वाटतं प्राप्ती, आपली फ्रेंडशिप अशी आहे की आम्ही नाही बोललो कितीतरी महिने किंवा काहीतरी, आम्हाला फरक नाही पडत.
करेक्ट.
अच्छा.
ती तितकीच डीप आहे ना.
तितकीच राहणार. करेक्ट.
येस.
आणि मला अशा फ्रेंडशिप्स खूप आवडतात मला, कारण आपलं इतकं हेक्टिक असतं, रोज मेसेज करणं, रोज फोन करणं नाही जमत फ्रेंड्सला पण किंवा कोणी फॅमिली मेंबर्स.
करेक्ट.
तर मला असे लोक आवडतात जे इतक्या वर्षांनी किंवा महिन्यांनी भेटल्यावर तरी सेम वाईब मॅच होते.
येस. आणि खरं तर कधी कधी तीच फ्रेंडशिप जास्त टिकते कारण लॉंग डिस्टन्स असेल तर, कारण आपण
करेक्ट.
करेक्ट.
कधीतरी भेटतो ना, असं म्हणजे एक आतुरता असते की बाबा ही मला आज भेटणार आहे, रोज तेच, मग ती थोडीफार मैत्री कुठेतरी कमी होते, असं पण असू शकतं.
करेक्ट. बरोबर. बरोबर.
येस. सो आता दिवाळी येते, त्याचा काही प्लॅन वगैरे तुमच्या दोघींचा?
प्लॅन्स खूप आहेत पण सुट्टी माहित नाही मिळेल की नाही.
सेम सेम.
तुझं काय, नवऱ्यासोबत दिवाळी साजरी करायची?
मला माझ्या घरी जायचंय, सासरी जायचंय, नवऱ्यासोबत टाइम स्पेंड करायचंय. सो मिळालीच सुट्टी तर मी ऑफकोर्स सासरी जाणार आणि मज्जा करणार आहे.
येस. एक आपण छोटासा गेम खेळूया, रॅपिड फायर आहे छोटासा.
ओके.
जर अभिनेत्री नसती तर कोण असती? सावली, तू सांग.
मला जे म्हणजे जे असते मी ते मी आहे ऑलरेडी, पण मी वेगळं काहीतरी सांगते. ॲस्ट्रॉनॉट.
वा.
My God.
माझं स्वप्न होतं ते लहानपणापासूनच.
डॉक्टर.
ओ हो हो हो, बिंदास बिंदास.
अजून एक सांगू शकते, क्रिकेटर.
Wow.
Wow, मस्त. म्हणजे तशी आवड आहे तुला खूप मनापासून.
खूप आवड आहे, खूप आवड आहे. आत्ताही मला सांगितलं की हे सगळं सोडून तू फक्त क्रिकेटकडे फोकस, मी करेन. मला खूप आवडतं क्रिकेट खेळायला.
तीन अशा गोष्टी ज्याच्याशिवाय तुम्ही राहू शकत नाही.
फोन, पाणी आणि जेवण.
असं म्हणजे असं पाणी जेवण असं सोडू, त्या तर आपल्या नीडच आहे.
ते तर नीड.
अच्छा, ते तर आहे. मग फोन, चार्जर अँड म्युझिक.
म्हणजे लागतच म्युझिक, गाणी ऐकायला.
लास्ट म्हणजे आता नीड तर मम्मी पप्पा पण आहेत ना, तर ते एक्सेप्शनल आहेत, ते नाही बोलू शकत.
हो, ते पण आहे. हम्म, हम्म, हम्म.
फोन, चार्जर आणि म्युझिक.
येस. पारू, तू काय सांगशील? तिच्याकडे नाही.
मला विचार करू दे.
मी पण न विचार करता सांगितलंय.
कसं ग म्हणजे
फोन तर कॉमन झाला.
फोन नाही, फोन नसला तरी मला काहीच फरक नाही पडत.
मला तर परत तू.
मला <laughs> माणसं तर सांगता येत नाहीत ना की सांगू शकतो, त्यातला एखादा माणूस चालेल ना.
तुला जसं हवं तसं सांग. तीन गोष्टी.
माझा नवरा सगळ्यात आधी, कारण की मला छोट्या छोट्या गोष्टी पण त्याला सांगायच्या असतात आणि तो जर मला वेळ देऊ शकला नाही किंवा मला त्याच्याशी बोलता येत नसेल तर ना मला अशी खूप एन्झायटी होते. म्हणजे मला माहिती आहे मी हे नाही सांगू शकत, म्हणजे माझा नवरा हे ऑप्शनमध्ये नाहीच आहे की एखादा माणूस, पण तो आहे आता तर मी काय करणार, कारण मी नाहीच राहू शकत.
हम्म, हम्म, हम्म.
तो माझ्याशी यावेळेला नाही बोलला तर मला खूप एन्झायटी होते की तू बोल माझ्याशी, मला ही गोष्ट सांगायची आहे.
करेक्ट करेक्ट.
सो ती व्यक्ती माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे.
आणि ती हवीच आहे. म्हणजे मला तू आता विचारलेस की तीन गोष्टी, तर तिन्ही गोष्टींमध्ये मी
पण I would say की तुझं जे आहे, म्हणजे हिने सांगितलं की तीन गोष्टी सांग ज्याच्याशिवाय नाही राहू शकत, पण ती एक व्यक्ती तुझ्याकडे असली ना की तुला त्या गोष्टींची गरजच नाहीये.
हा. मी तेच म्हणते, त्या तिन्ही गोष्टींमध्ये पण मी नवराच म्हणेन माझा, कारण की तो असला ना की मग संपला विषय.
करेक्ट.
सो मला बाकी काहीच नको, तो फक्त एकटाच पाहिजे, संपलं.
किती गोड.
माझ्याकडे
मस्त.
क्यूट.
अजून दुसऱ्या ऑप्शनच नाही आहेत माझ्याकडे.
मस्त, खूप प्रेम.
क्यूट.
प्रेम. एक डिश जी छान बनवता येते.
<laughs> छान खाता येते ती विचार.
अरे देवा, तू सांग.
मॅगीची भेळ.
हम्म. थांब यार, मला आठवलं.
नेक्स्ट क्वेश्चन.
Next question. अरे मी बनवलेलं आठवतच नाही मला. सो मी चहा बनवला होता एकदा.
वा प्राप्ती, वाव.
नाही नाही, खरं खरं ऐक ना तू, ऐक ऐक. मी चहा बनवला होता आणि माझी मावशी आलेली घरी. ओके, मावशी आणि तिचे सगळे, सो घरचे सगळे आले होते आणि माझी मम्मी बोलली की जरा चहा बनव. मी चहा बनवला आणि कोणी सगळे प्यायले आणि फेकून द्यावा लागला चहा, कारण मी चहामध्ये मीठ टाकलं होतं. वेट, माझ्याकडे रिझन आहे. माझी मम्मी म्हणाली होती की सगळ्या जेवणात मीठ असतं, म्हणून मी चहामध्ये सुद्धा टाकला आणि तेव्हापासून मला जेवण बनवायला अलाउड नाहीये.
बघितलं बघितलं.
माय क्वेश्चन is की अशी कोणती डिश जी छान बनवता येते आणि जी इतरांना पण आवडते? हिने खूप वाईट सांगितलंय.
मी तर बनवेनच, इतरांना आवडेल की नाही ते माहित नाही.
त्याच्या नाही नाही त्याच्यानंतर बनवण्याची संधीच मिळाली नसेल ना.
नाही मिळाली अगं.
कोण विश्वास ठेवणार आहे हिच्यावर?
ते असं असतं ना, एखादं काम दिलं ना की आपण असं काहीतरी काम करत समोरचा बोलला पाहिजे, तू राहू दे, मी करतो.
हो, म्हणजे
किंवा आपल्याला एखादी गोष्ट टाळायची असेल तर आपण जरा चुकीचंच करूया, म्हणजे नेक्स्ट टाइम कोणी सांगणारच नाही. मे बी ते असेल तिच्या डोक्यात म्हणून.
घरात येणारे पाहुणे येणारच नाही.
हा, ते सारण बनवायला अजून मी शिकते, पण मोदक आणि <laughs> सारण म्हणजे आता
सारण. सारण
सारण.
सारंग नाही, सारंगला बनवता येतं मला.
म्हणून मी कन्फ्युज झाले, सारण की सारण?
सारण नाही, सारण, सारणच बोलतात ना मोदकाच्या आतला. हा, मोदक आणि पुरणपोळी.
सारण करेक्ट.
असं कुठेतरी वाटत असेल ना की आई इतकं छान जेवण बनवते, तेही गुण माझ्यात लवकरात लवकर उतरू दे.
तिचीही खूप इच्छा आहे अगं.
पण ते शक्य नाहीये मला तरी वाटतं.
पण असं मला असं होतं ना, मम्मीला रिझन देते, मम्मी बघ आता मी जर जेवण बनवायला लागले तर तुला कंटाळा येईल ना, त्यामुळे मी तुला ऍक्टिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करते, <laughs> तूच बनव.
कोणत्या गोष्टींवर पैसे खर्च करायला आवडतात?
ब्रेक झालाय.
कोणत्या गोष्टींवर पैसे खर्च करायला आवडतात? आधी मला दुसऱ्या गोष्टींवर आवडायचे, like shopping and everything. Obviously आताही आवडतात, पण आता मला इन्व्हेस्ट करायला फार आवडतं. माझ्या मम्मी पप्पांनी मला शिकवलं.
जेवण खाणं.
खर्च करायला फार आवडतं.
हो हो हो.
हिडन टॅलेंट कोणतं आहे?
ते अजून हिडनच आहे वाटतं, मलाही माहित नाही. हिडन.
सेम. आता आपणच कसं सांगणार ना हिडन टॅलेंट?
हो, हिडन माहित नाही.
कोणीतरी थर्ड पर्सनने सांगायला पाहिजे.
हो,
नाही.
जाऊ दे, आपण जेवायला बसूया.
मराठी सेलिब्रिटी क्रश.
भूक लागली आहे.
शेवटचे दोन प्रश्न.
मराठी सेलिब्रिटी क्रश कोणी नाही.
नाही, कोणीच नाही.
सोशल मीडियावर जास्त वेळ कोणत्या ऍपवर घालवता?
इंस्टाग्राम.
इंस्टाग्राम.
तुमच्याबद्दलचा लोकांमध्ये गैरसमज काय असू शकतो?
मला गैरसमज सांगू?
सांग सांग.
नाही, गैरसमज is kind of rumour, misunderstanding, rumour.
Misunderstanding.
आत्ता असं यूट्यूबवर आणि फेसबुकवर म्हटलं जात आहे की माझं कोणाशी तरी लग्न होणार आहे किंवा मी कोणाची तरी सून होणार आहे. असं काहीच नाही आहे गाईज. I am 21. मी इतक्या लवकर एकतर लग्न करणार नाही आणि जर असेल काही तर मी स्वतः सांगेन. प्लीज ह्या गोष्टींवर विश्वास नका ठेवू.
सेम, म्हणजे जे ऑडियन्स आमच्याबद्दल जे काही व्हिडिओज बनवतं किंवा काही इंटरव्ह्यूज प्लॅन करतात की यांची फॅमिली बॅकग्राऊंड हा आहे, हा तिचा भाऊ आहे, बहीण आहे किंवा यांचं इन्कम इतकं आहे, हे घर यांचं इतकं आहे. बरं माहिती आहे त्यांना की हे रिलेशन आहे किंवा तिचा नवरा हा आहे, तिची फॅमिली आहे, तरी जे फेक इंटरव्ह्यूज किंवा जे काही व्हिडिओज असतात, सो हे सगळ्यात मोठी मला असं वाटतं लोकांचे हे गैरसमज आहेत आर्टिस्टबद्दलचे.
हो, आणि काय होतं माहितीये की सगळेच सगळ्या गोष्टी करतात पण नाव येतं आपलं पुढे, असं होतं.
बरोबर. त्यामुळे मला असं वाटतं की कुठलाही इंटरव्ह्यू असू दे किंवा जो फेक बनवलेला आहे किंवा जे फोटोज लावून ज्याच्यावर खाली ते लिहितात ना, ते सगळं आर्टिस्ट बद्दलचं मिसअंडरस्टँडिंग आहे लोकांचं आणि माहीत नाही लोकांना त्यावरच जास्त विश्वास असतो.
विश्वास बसतो. करेक्ट. तुझी बर्थडे सांगून ठेव, चुकीची टाकतात सगळे.
12 जानेवारी 12.
अच्छा.
माझी 4 एप्रिल 2004.
पण त्यानिमित्ताने डबल डबल बर्थडे सेलिब्रेशन होतं. <laughs> तर ठीक आहे.
हां, डबल डबल. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे की आम्ही इग्नोर करू शकतो या गोष्टी, इंटरव्ह्यूज असू देत, पोस्ट असू देत, कोणाशी नाव जोडलेलं वगैरे. पण असं होतं ना की जेव्हा आमचे रिलेटिव्ह बघतात किंवा एरियामधले कोणी बघतात, तुमच्या मुलीचं लग्न होणार आहे का असं वगैरे, हां ते सगळं, तर ते नका करू तुम्ही, त्यापेक्षा आपण लांब राहूयात ह्या सगळ्यापेक्षा.
गॉसिप.
येस, छान वाटलं तुमच्याशी बोलून. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
तुम्ही आम्हा दोघींना इतकं प्रेम दिलंय आजवर, तसंच प्रेम आताही आम्हाला तुमचं हवंय महासंगममध्ये आणि ह्यापुढे महासंगम नंतर सुद्धा पारू मालिकेला आणि सावळ्या
नंतर सुद्धा सावळ्याची जणू सावलीला.
हा पारू
<laughs>
सोपं आहे ना.
मालिकेला, पारूला आणि सावळ्याशी जणू सावली या मालिकेला खूप भरभरून भरभरून प्रेम द्या.
आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या Thank you.
खूप साऱ्या शुभेच्छा. Happy Diwali.
Happy Diwali.